श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जेव्हा वाट हरवते तेव्हा मनातला प्रकाशच दिशा दाखवतो. जीवनातली वळणं कधी थांबवत नाहीत, तर ती फक्त दिशा दाखवतात. प्रत्येक संकट हे एका नव्या सामर्थ्याला जन्म देतं. स्वतःवरचा विश्वास हीच खरी शक्ती आहे. अंधार कितीही गडद असला तरी एक छोटासा दिवा त्याला हरवू शकतो. माझ्या प्रिय बाळांनो, आज आम्ही तुम्हाला खूप सारे आशीर्वाद देण्यासाठी आलो आहोत. तुम्हाला जर ते आशीर्वाद प्राप्त करावयाचे असतील तर श्री स्वामी समर्थ असे लिहा. एक लहानसा मुलगा एकदा जंगलात हरवला. रात्र झाली, अंधार वाढला आणि भय त्याच्या मनात खोलवर शिरलं. कोणीही नव्हतं आसपास. तो रडायला लागला. आवाज कोणी ऐकला नाही. तेव्हा त्याला आठवलं, आईने दिलेली एक छोटी मेणबत्ती त्याच्या खिशात आहे. त्याने ती बाहेर काढली. हात थरथरत होते, पण त्याने प्रयत्न केला आणि ती पेटवली. अंधार दूर गेला नाही, पण समोरचा 5 पावलं रस्ता दिसायला लागला. तो चालू लागला. तीच छोटीशी ज्योत त्याचा मार्गदर्शक ठरली आणि अखेरीस त्याला वाट सापडली. बाळांनो, तुमच्या अंतर्मनातही अशीच पवित्र ज्योत आहे. ती नेहमी तुम्हाला चांगलं वागायला, चांगले विचार करायला सांगते. कधी कधी मन गोंधळलं तर तिचं ऐका. तीच तुम्हाला योग्य वाट दाखवेल. त्या पवित्र ज्योतीचा उपयोग करून आयुष्य सुंदर बनवा. आमचे पवित्र आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहेत. बाळांनो, हा संदेश शेवटपर्यंत ऐका. तुमच्या आयुष्यात सर्व प्रकारच्या अडचणी, दुःख, संकट, अपयश आणि त्रास तर येणारच आहेत, परंतु या सर्व गोष्टींच्या समोर तुमच्या चिंतेचा काहीही उपयोग नाही. तुमच्या चिंतेमुळे या सर्व गोष्टी दूर होणार नाहीत. पण जर तुम्ही त्या समस्यांच्या, त्या अडचणींच्या निराकरणावर काम केलं तर तुम्ही निश्चितच यशस्वी व्हाल.
चिंता एक व्यर्थची सवय आहे. ती तुमच्या मनाची, शरीराची आणि आत्म्याची ताकद हळूहळू कमी करते. चिंता करणं म्हणजे फक्त काळजी करणं आणि भविष्याच्या भीतीने विचार करणं. अडचणी, त्रास आणि दुःख हे जीवनाचे भाग आहेत. ते टाळता येत नाहीत, पण त्यातून शिकता येतं, जगायला बळ मिळतं, सहनशक्ती वाढते. दुःखानंतर येणारा आनंद जास्त गोड असतो. अडचणींच्या अंधारातच यशाचा प्रकाश असतो. मनोबल ठेवलं तर मार्ग सापडतोच. बाळांनो, येणाऱ्या काळात तुम्ही केलेल्या प्रयत्नांचे फळ तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही फक्त चांगले कार्य करत राहा. देव तुम्हाला इतकं देणार आहे की तुम्ही त्या गोष्टीची कधी कल्पनाही केलेली नसेल. एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणी कितीही त्रास दिला, अपमान केला तरी आपण आपला संयम सोडू नका. दुसऱ्यांच्या चुकीमुळे आपलं कर्म कधीच कलुषित करू नका, कारण शेवटी आपल्या कर्मांचीच फळं आपल्याला भोगावी लागतात. दुसऱ्यांचं वाईट करताना आपणच मुळात हरतो. म्हणून शांत राहा, योग्य मार्गाने चालत राहा. न्याय उशिराने का होईना पण मिळेल, नक्की मिळेल. आणि जो तुम्हाला त्रास देत आहे, अपमान करत आहे, तो त्याचे कर्म दूषित करत आहे. त्याला त्याचे परिणाम नक्कीच भोगावे लागणार आहेत. तुम्ही तुमचं लक्ष फक्त चांगल्या कर्मांवर केंद्रित ठेवा, कारण चांगले कर्मच आपल्या भविष्याचं बीज असतात. लोक काय म्हणतात यापेक्षा तुम्ही काय करतात ते खूप महत्त्वाचं असतं. सत्कर्म केल्यावर मनात समाधान आणि शांतता लाभते. वाईट परिस्थितीतही चांगलं वागणं हेच खरं सामर्थ्य. जग जसं वागेल तसं वागू नका. स्वतःच्या मूल्यांवर ठाम राहा. तुमचं मन शांत ठेवणं खूप महत्त्वाचं असतं, कारण बाळांनो, शांत मनातच विचार स्पष्ट होतात. गोंधळलेल्या मनाने निर्णय चुकतात. शांतता हीच खरी शक्ती आणि शहाणपण असतं. मन स्थिर असेल तर संकटातही तुम्ही डगमगणार नाहीत. मनाची शांती म्हणजेच आयुष्यातली खरी संपत्ती आहे. बाळांनो, आमचे भरभरून आशीर्वाद आणि प्रेम तुमच्याजवळ येत आहे.
जर तुम्ही या गोष्टीशी सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं लिहिण्यास विसरू नका. तुम्ही कुठेही असलात, कोणत्याही परिस्थितीमध्ये असलात तरी आमची साथ, आमचं प्रेम तुमच्यासोबत सदैव असणार आहे. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर एकटं वाटलं तरी आम्ही तुमच्या जवळच असणार आहे. तुमचं दुःख, संकट आम्हालाही जाणवतं, ते आम्ही दूर करणार आहे. विश्वास ठेवा बाळांनो, तुमच्या प्रत्येक लढाईमध्ये आम्ही तुमच्या मागे आहोत. भिवू नका, आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहोत. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश ऐकून श्री स्वामी समर्थ लिहिण्यास विसरू नका. सेवा करा, सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.